अरे तुम्हाला देवानी इतकं सुंदर घर दिलंय, आज तुम्ही 50 ते 60 लाखाच्या काय करोडोंच्या घरात राहताय, ते कुणाच्या आशीर्वादाने, कुणाच्या कृपा आशीर्वादाने? तर त्या देवाच्या आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने. मग त्याचं जे घर ज्याला तुम्ही देवघर म्हणता ते असं कुठेतरी कोनाड्यात अडकवलंय, अडगळीत ठेवलेलं आहे, किचन ओट्याच्या खाली ठेवले, तुम्ही टेबलावर ठेवलेले, फ्रीजवर ठेवलेले, भिंतीवर टांगलेलं आहे किंवा बेडरूममध्ये कुठेतरी असं एका कोनाड्यात ठेवलं आहे. असं देवघर तुम्हाला नाही चालणार. कारण तुम्ही तुमच्या सोयीनुसार जर देवाला त्याच्या देवघर ॲडजस्ट केलं तर परमेश्वर त्याची ॲडजस्टमेंट चालू करेल. त्यामुळे लक्षात ठेवा, देवघर ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेस पाहिजे. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला पाहिजे. देवघर सागवानी पाहिजे किंवा संगमरवरी पाहिजे. देवघराला योग्य जागा द्या, आयुष्यात तुम्हाला काहीही कमी पडणार नाही.